नमस्कार, मी प्रतीक्षा, डीएनए मराठीमध्ये आपलं स्वागत.
Ahilyanagar महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक नुकतीच पार पडली असून येत्या सहा फेब्रुवारी रोजी महापौर व उपमहापौर पदाची निवडणूक होणार आहे. याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पक्षाच्या युतीकडून महापौर पदासाठी राष्ट्रवादीच्या नगरसेविका ज्योतिताई अमोल गाडे तर उपमहापौर पदासाठी भाजपाचे धनंजय कृष्णाभाऊ जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. दोनही उमेदवारांनी आपले अर्ज नगरसचिव मेहर लहारे यांच्याकडे सुपूर्त केले. यावेळी दोनही पक्षांचे पदाधिकारी, नगरसेवक, नगरसेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी युतीची जी महापौरपदी माझी निवड झाली त्याबद्दल मी सर्वप्रथम अ, जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच सुजय विखे पाटील व आमदार संग्राम भैया जगताप यांचे मी प्रथमतः धन्यवाद अ, मानेन. आणि आज माझी Ahilyanagar महानगरपालिकेपदी म्हणजे अहिल्या अहमदनगरचं नाव चेंज होऊन अ, Ahilyanagar नाव पडलं ते आणि मी प प्रथम त्याची महापौर झाली याच्याबद्दल मला अभिमानच आहे. आणि अहिल्या अहिल्यादेवींचा वारसा पुढे नेऊन महिलांसाठी अ, उप अनेक उपक्रम आपण राबवणार आहोत आणि त्या एवढं बोलून.
आणि आज माझ्यावर जो पक्षश्रेष्ठींनी विश्वास दाखवला त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, सुजयदादा विखे पाटील साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते संग्रामभाई जगताप साहेब यांनी जो मला विश्वास दाखवला आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, आमचे सहकारी नगरसेवक निखिल भाऊ आहेत, या सगळ्यांनी विश्वास दाखवून आम्हाला मला जी संधी दिली त्याचं निश्चितच मी सोनं केलं आणि खूप आनंद वाटतोय की राज्यामध्ये, देशामध्ये भारतीय जनता पार्टीचा सत्कार आहे, सरकार आहे आणि या ठिकाणी नगरमध्ये सुद्धा भाजप आणि राष्ट्रवादीचे एकदम पूर्ण मेजॉरिटी आलेली आहे. तर एक चांगल्या प्रकारे काम आम्ही या ठिकाणी करू, एवढंच मी या ठिकाणी सांगतो.
प्रतिनिधी मुंतजीर शेख, डीएनए मराठी, Ahilyanagar.